नमस्कार. आजच्या भागात सुरुवातीला इकडे अनु बसलेली असताना तेवढ्यात आई आणि आजी तिथे येतात आणि मग तिला म्हणू लागतात की तुला बघितल्यावर खूप मागच्या सगळ्या आठवणी येतात. पण अनु म्हणत असते मला काहीच आठवत नाही हो. तर आजी म्हणत असते की ठीक आहे, होईल सगळं नीट. आणि मग त्या दोघींना काहीतरी बोलायचे असते. मग अनु म्हणत असते की काय बोलायचं आहे तुम्हाला? तर यावर एकदम त्या दोघीही तिच्या पाया पडू लागतात, म्हणत असतात की तू आमच्यासाठी खूप मोठे उपकार केले आहेस गं आणि तू हे सगळं सरूसाठी करतीयस ना, की आदित्यसोबत आणि सावीसोबत तू संसार थाटायचा ठरवला आहेस. तर यावरती म्हणत असते नाही नाही, फक्त मी माझ्या संसारासाठी हे सगळं करतेय. तर आई म्हणत असते की माझ्या डोळ्यात डोळे घालून हे सगळं बोल बघू. आणि मग आई पुढे म्हणत असते की नकळत आम्ही बोलून गेलो ग की तुला सगळं आठवेल आणि तू आदित्यसोबत संसार करायला तयार होशील, मग एकदम सुंदरीचंही आयुष्य सुखी होईल. आणि भावनेच्या भवारात आम्हाला कळलंच नाही ग, नकळतपणे तुझा आणि सावीचा आमच्या सरूच्या आयुष्यामध्ये अडथळा निर्माण होतोय असाच त्याचा अर्थ होतो ग. म्हणून तर तू आदित्य म्हणजे अंकित कसा आहे हे सगळं माहिती असताना सुद्धा त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तुझे उपकार आता कसे फेडू? तर यावर अनु हे म्हणत असते सुंदरीने माझ्यासाठी जे केलंय ना त्याच्यापुढे हे सगळं कमी आहे.
तर यावर अनु म्हणत असते सुंदरीने माझ्यासाठी किती त्याग करायचा आणि आत्तापर्यंत तिने माझ्यासाठी खूप काही केलं आहे, आता मला सुंदरीसाठी प्लीज सगळं हे करू द्या असे म्हणून हात जोडू लागते. तर यावर आई म्हणत असते नाही, आता आम्ही ही चूक अजिबात होऊ देणार नाही, माझ्या मुलीचं आयुष्य सुखी व्हावं म्हणून तुझं आयुष्य नरक होऊ देणार नाही आम्ही. तर मी सगळं काही सरूला सांगणार आहे, तू हा निर्णय कशामुळे घेतला आहेस ते. तर अनु म्हणत असते नाही नाही, तुम्ही असं काही करू नका आणि जरी माझी मेमरी परत आली तरीसुद्धा सावी आदित्यला सोडून माझ्याकडे येणार नाहीये आणि आमची फॅमिली तर हवी आहे ना तिला, आणि आदित्यने जर सांगितलं तर ती सावी मला आई पण म्हणेल आणि माझ्या त्रासाचा प्रश्न राहिला तर त्याचं काही नाही, मला ह्या सगळ्याची सवय झाली आहे 6 वर्षात आणि जर मला तो त्रास आता देणारच नाही कारण सावी असेल आमच्यासोबत आणि जर तो इथे राहिला ना तर सुंदरीला मात्र नक्की त्रास होईल. आणि हात जोडून म्हणू लागते की आम्हाला इथून जाऊ द्या, आम्ही जर गेलो तर सुंदरीचा मार्ग मोकळा होणार आहे. मग आई आजी ही हो म्हणतात. तर इकडे आदित्य आणि आदित्यची आई बोलत असताना आदित्यची आई म्हणत असते आपलं चौघांचं सुखी कुटुंब होईल, पण मला हे कळत नाही की अनुने हा निर्णय घेतला कसा, ती तर आधीपासून तुझ्यावर ओरडत होती. तर यावर आदित्य म्हणत असतो तिला कदाचित माझं खरं प्रेम कळलं असेल, नाहीतर ती आमच्या दोघांचीच मुलगी आहे ना सावी, आमच्यातला बॉन्ड स्ट्रॉंग असणारच, पण सावीला कधी कळणार की सुंदरी तिची खरी आई नाही.
तर एकदम आदित्य म्हणत असतो की जोपर्यंत सावीला कळणार नाही तोपर्यंत आपल्याला सुंदरीच्याच अंडर राहावं लागेल. तर आई म्हणत असे चालेल की, नाहीतर अनुची सुटका तिच्यामुळेच झाली आहे आणि नंतर आपण तिघं सगळेजण एकत्र राहूच की. आणि आदित्य पुढे म्हणत असतो की सुंदरीच्या मनात माझ्याविषयी खूप राग आहे, तोच राग जर तिने सावीच्या मनात भरला आणि सावी जर माझा तिरस्कार करायला लागली तर यावर आई म्हणत असते असं काही एक होणार नाहीये. तर इकडे धनंजय आणि सुंदरी बसलेले असताना धनंजय एकदम तिच्या हातावर हात देऊन म्हणत असतो की मी समजू शकतो की सावीला तुझ्यापासून दूर करणं म्हणजे किती कठीण आहे तुझ्यासाठी. तर यावर सुंदरी म्हणत असते अजिबात कुणीच समजू शकत नाही ही गोष्ट, मी आई नसताना सुद्धा तिला लहानाचं मोठं केलं आहे आणि आता तिला सांगायचं की मी तुझी खरी आई नाही, हे अजिबात सोपं नाही आहे. आणि मग ती धनंजयची माफी मागू लागते की हर्ट काही केलं असेल तुम्हाला, तर धनंजय म्हणू लागतात की नाही नाही, मला अजिबात हर्ट वगैरे काही झालं नाही आहे, पण आता तुम्ही 6 वर्ष एवढे प्रयत्न करत होता अनु आणि सावी एकत्र येण्यासाठी, तर तो क्षण आला आहे, तर याचा आनंद घ्या ना. तर यावर सुंदरी म्हणत असते या गोष्टीचा तर आनंद आहे, पण आता एवढं सावीचं करता करता मी तिच्यामध्ये अडकून गेली आहे. तर सुंदरी म्हणत असते की मलाच कॉन्फिडन्स नाही आहे की मी तिला मी तुझी खरी आई नाही हे सांगू की नको, तर तिला मी कुठून देणार आहे. तर यावर एकदम धनंजय म्हणत असतो की तुम्ही काही काळजी करू नका आणि जे काही होईल चांगलं होईल आणि मी तुमच्यासोबत आहे असे म्हणून तिला वचन देऊ लागतो.
आणि मग ते दोघेही घरी जाण्यासाठी म्हणून तिथून निघतात. तर इकडे सावी सुंदरीला आवाज देत आई आई म्हणत बाहेर आलेली असते. तर यावर आजीने विचारल्यावर ती म्हणत असते की माझी वेणी बांधून द्यायची होती, तर आई कुठे आहे? तर यावर आजी म्हणत असते ठीक आहे मी बांधते. तर तेवढ्यात आदित्य तिकडून अनु जाताना दिसल्यावर अनुला आवाज देतो आणि म्हणत असतो सावीची तेवढी वेणी घालून दे. तर यावर अनु ही तयार होते, पण सावी एकदम जोरात ओरडून म्हणते नाही, माझ्या आईशिवाय माझ्या केसांना कुणीच हात लावायचा नाही असे म्हणून ती तिथून रागाने निघून जाते.
तर इकडे सावीला कॅरमल पुडींग खायचं असते म्हणून ती दोन्ही आज्यांना सांगते, तर त्यांना काही जमत नसते म्हणून ती बाबाला ऑर्डर करायला सांगते आणि मग तो ऑर्डर करत असताना ते अनअवेलेबल आहे असे कळते. मग यावरती खूपच एकदम निराश होते. तर तिथे अनु आलेली असताना एकदम आदित्य म्हणत असतो की अनु हिला जरा खायला करून दे ना, तिला हवं ते, असं तो म्हणत असताना अनु म्हणत असते की काय हवंय तुला सावी, असे एकदम ती प्रेमाने विचारू लागते. पण सावी एकदम रागाने बाजूला जाऊन बसते आणि म्हणत असते नाही, मी आई आल्यावर आईला सांगेन. तर यावर आदित्य मनात म्हणत असतो अरे देवा, मी तर हिला सांगितलं की अनु वाईट आहे म्हणून, आता ही बोलली नाही म्हणजे मिळवलं. मग यावर आदित्यची आई म्हणू लागते की मी मालतीला सांगते तुला नक्की काय खायचं आहे. मग तिने कॅरमल पुडिंग सांगितल्यावर अनु म्हणत असते की मी करून देणार तुला. तर ह्यावर ती म्हणत असते की नाही, आई तर नाही आहे, आईनेच करून दिलं पाहिजे असे म्हणून ती एकदम तिथून उठते. तर सगळेजण एकदम तिला समजवत असतात पण ती ऐकतच नसते. तर यावर आदित्य म्हणत असतो की अगं ती खूप छान जेवण बनवते, करू दे ना तिला. तर यावर सावी पटकन म्हणते तू कधी खाल्लंस तिच्या हातचं? तर यावर अनु म्हणत असते की म्हणजे तुझ्या शाळेत आले होते ना डबा घेऊन तेव्हा त्याने खाल्लं. तर यावर आदित्य म्हणत असतो की आता आपण सगळेच खाऊया. तर सावी ही तयार होते आणि मग अनु तिथून किचनमध्ये जात असताना तर तेवढ्यात सुंदरी तेथे येते. मग एकदम सावी जोरात आई म्हणते आणि तिला जाऊन बिलगते आणि म्हणत असते की मला कॅरमल पुडिंग खायचं आहे पण इथे कुणालाच करता येत नाही आहे. तर यावर आदित्यची आई म्हणत असते अगं पण अनु करतीये ना. तर सावी म्हणत असते नाही, मला आईच्याच हातचं खायचं आहे असे म्हणून ओढत सुंदरीला तिथून घेऊन जाते. तर इकडे किचनमध्ये सुंदरी पुडिंग तयार करत असते आणि सावी तिच्या बाजूलाच बसलेली असते आणि खूप खुश झालेली असते आणि जोरजोरात म्हणत असते आई आज पुडिंग बनवणार आणि मी खाणार असे म्हणून ती खूपच आनंदाने मोठ्याने म्हणत असते. तर सगळेजण एकदम तिच्याकडे आश्चर्याने पाहत असतात आणि सगळ्यांनाच आनंद झालेला असतो. तर अनुही एकदम तिच्याकडे पाहत असते आणि मग ते तयार झाल्यानंतर एकदम सावी म्हणू लागते किती छान सुगंध येतो याचा असं म्हणून मग एकदम खुश झालेली असते. अनुही खूप एकदम अस्वस्थ नजरेने तिकडे बघत असते. तर इकडे सुंदरी तिला एकदम ते पुडिंग भरवू लागते. तर सुंदरीच्या आईकडे म्हणत असते किती लबाड आहे बघितलं का, जेवढी जे पाहिजे ते आईकडनं तिनं करूनच घेतलं असे म्हणून हसत तिथून निघून जाते. तर
अनुला एकदम इकडे राग आलेला असतो, ती इकडे रागाने तिथून निघून जाते. तर इकडे अनु रडत बसलेली असताना स्वतःशीच म्हणत असते की मला नाही वाटत की सावी मला आई म्हणून स्वीकार करेल आणि ती माझ्या जवळ येईल, असे म्हणून ती रडत असताना तेवढ्यात आदित्य तेथे येतो. तर अनु रागाने म्हणत असते, सारखा सारखा कशाला येतोयस, मी मगाशी जवळ आले ते घरच्यांमुळे आणि तू सावीच्या मनात माझ्याविषयी काहीतरी वाईट साईड भरून दिला असणार म्हणूनच ती अशी करते. तर यावर आदित्य म्हणत असतो की नाही, माझ्यामुळे नाही, आणि खरंच जर असं झालं असेल ना तर मी बोलतो तिच्याशी. तर इकडे आदित्य म्हणत असतो, मी काहीतरी वेगळंच सांगायला आलोय, मी जसं सांगतोय तसं जर तू पुढेही केलंस ना तर मग सुंदरी सुखी तिच्या संसारात होऊ शकते आणि सावीही तुझ्याशी बोलू शकते. इथेच आपल्या आजच्या मालिकेच्या भागाचा शेवट होतो. तर मित्रांनो, आता आदित्य नक्की पुढे अनुला काय सांगणार आहे तेव्हा सावी तिच्याशी बोलेल, हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तोपर्यंत धन्यवाद.